लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं श्री क्षेत्र नाशिक येथील तपोवनात जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सोहळ्यात रोज पहाटे नित्यनियम विधी, ध्यान, प्राणायाम, भागवत वाचन, प्रवचन, सत्संग यासह जपानुष्ठान, महायज्ञ, हस्तलिखित नामजप साधना, अखंड नंदादीप, नामसंकीर्तन, भागवत पारायण, श्रमदान यासह भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी भाविकांना अनंत विभूषी सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे मार्गदर्शन लाभत आहे. या सर्व धर्मसोहळ्याविषयी विष्णू महाराज यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिलेली आहे.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ त्यांचे उत्तराधिकारी पूजनीय वंदनीय परमश्रद्धेय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसंस्कार समारोह जो कार्यक्रम सतरा डिसेंबरपासून panchvati तपोवन नाशिकमध्ये प्रारंभ झालेला आहे. जगद्गुरू जनार्दन स्वामींचं चौतीसावं पुण्यस्मरण नाशिकमध्ये साजरं होतं, हे नाशिककरांकरता भाग्याची गोष्ट आहे आणि तमाम नाशिक जिल्ह्याला या गादी परंपरेशी एकनिष्ठ असलेल्या प्रत्येक भक्ताची सेवा करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. बाबांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम हा फक्त गर्दी जमावण्याकरता नसून लोक घडवण्याकरता हा कार्यक्रम आहे आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये काही हजारो लोक, लाखो लोक जे या कार्यक्रमामध्ये व्यसनमुक्तीचा संकल्प करताय. सद्गुरू जनार्दन स्वामींनी ज्या परंपरा सुरू केल्या त्यामध्ये मुख्य परंपरा बाबांची होती अनुष्ठान. जप तप अनुष्ठान करती ऋषीमुनिजन या न्यायानं या अनुष्ठानाच्या माध्यमातनं तीन वर्षाच्या मुलापासून तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत लोक या कार्यक्रमामध्ये अनुष्ठान करतायत. सात दिवस या हजारो लोकांना मौन आहेत, सात दिवस हे फलहाराचं व्रत करताय आणि गुरुमंत्राचा प्रत्येक व्यक्ती सव्वा लाखाचा जप गुरुमंत्राचा या ठिकाणी करतोय. असं हे सात दिवसाचं अनुष्ठान आहेत का जे एक साधना आहेत, तपश्चर्या आहेत, मेडिटेशन आहेत, हे अनुष्ठान अनुभवायचा विषय आहेत आणि म्हणून असं अनुष्ठान सतरा तारखेपासून सुरू आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये अखंड नंदादीप सुरू आहेत. तेल जळे तूप जळे विघ्न टळे या न्यायानं प्रत्येक तालुक्याचा तालुका निहाय नंदादीप सुरू आहेत आणि त्या दिव्याच्या साक्षीने म्हणजे त्या तालुक्याच्या नावाने शुद्ध गावरान तुपाचा दिवा आणि पुरुषांच्या ठिकाणी सुद्धा तेलाचा दिवा पेटता आहेत. सात दिवसापासून प्रत्येक तालुका निहाय आणि त्या दिव्याच्या साक्षीने दिवस रात्र त्या ठिकाणी जप सुरू आहेत. त्याचबरोबर बाबांच्या परंपरेचा आवडता ग्रंथ सार्थ एकनाथी भागवत, ज्या एकनाथी भागवत ग्रंथाचं पारायण या कार्यक्रमामध्ये सुरू आहे. बाबाजींना यज्ञ परंपराही खूप आवडायची, म्हणून या कार्यक्रमामध्ये कार्यसिद्धी महायाग दोन यज्ञांचं आयोजन आपण केलं. एक सतरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत पहिला यज्ञ एकशे आठ कुंडांचा झाला आणि एकवीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत एकशे आठ कुंडांचा यज्ञ सध्याच्या स्थितीला या ठिकाणी सुरू आहेत. या गादी परंपरेनं जे नर्मदेचं शिवलिंग आणलेलं आहे त्या शिवलिंगावरती रोज पहाटे चार ते पाच, दुपारी अकरा ते बारा आणि सायंकाळी पाच ते सहा असं तीन सत्रामध्ये त्या ठिकाणी अभिषेक सोहळा सुद्धा संपन्न होत आहेत. बाबाजींच्या आशीर्वादानं आणि पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या अथक प्रयत्नातनं आणि परिश्रमातनं अखंड अन्नक्षेत्र या ठिकाणी सुरू आहेत. तब्बल अकराशे अकरा साखरपोत्यांच्या बुंदीचा महाप्रसाद बनवून लाखो लोकांना अन्नदान या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरू आहेत. येणाऱ्या चोवीस डिसेंबरला पूज्य जगद्गुरू जनार्दन स्वामींची चोवीसावी पुण्य चौतीसावी पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीकरता हजारो लाखो भाविकांची उपस्थिती असेल. तमाम सर्व नाशिककरांचं या ठिकाणी सेवा करणाऱ्या सगळ्या भक्तांचं मी अभिनंदन करल का ज्यांनी बाबांच्या परंपरेशी येणाऱ्या एकनिष्ठ असणारे जे जे भक्त इथं आले त्यांची सेवा करण्याकरता अत्यंत महत्त्वाची भूमिका सर्व नाशिक जिल्ह्यातील जय बाबाजी भक्त परिवार निभवत आहेत. आपल्या माध्यमातनं नाशिक न्यूजच्या माध्यमातनं तमाम नाशिककरांना सुद्धा आव्हान करतो, पूज्य जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये दर्शन आणि प्रसादाचा आपण सगळ्यांनी अवश्य लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती. धन्यवाद. जय बाबाजी.
दरम्यान या धर्मसोहळ्यात हजारो भाविकांच्या भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. हा सर्व स्वयंपाक चौतीस चुलींवर केला जातो आहे. दरम्यान यावेळी ओम जनार्दनाय नमःचा अखंड नामजप भोजन कक्षाजवळ सुरू आहे. या कक्षाला लागूनच हजारो लोकांचा स्वयंपाक तयार केला जातो आहे. यात महिला आणि पुरुष सेवेकरी नामाच्या अधीन होत हा स्वयंपाक करत आहे. या ठिकाणी अखंड अन्नदान केले जात असून राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या शिकवणीप्रमाणे हे अन्नदान सुरू आहे. तब्बल तेवीस हजाराहून अधिक भाविक रोज या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.